आचार्य विनोबा भावे सावंगी रुग्णालयाच्या पाचव्या मजल्यावरच्या छतावर बिबट्या असल्याची माहिती हॉस्पिटलच्या प्रशासनाला सर्वात आधी हॉस्पिटलमध्ये सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी दिल्यावर खबरदारी बाळगत रुग्णालय प्रशासनाने सर्व खिडकी दरवाजे बंद करून वनविभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिली. हॉस्पिटलमध्ये असलेल्या विविध सीसीटीव्हीमध्ये मुक्त संचार करताना हा बिबट्या दिसल्यावर पूर्ण खात्री झाली की बिबट्या हा हॉस्पिटल परिसरात आहे. ही घटना सकाळी 11च्या दरम्यान लक्षात आली. हॉस्पिटलमध्ये ॲनेस्थेसिया विभागमध्ये बिबट्या दिसल्याने रुग्णांमध्ये दहशतीचे वातावरण बनले होते. मात्र हॉस्पिटल प्रशासनाने सर्व खबरदारी घेत जिल्हा प्रशासन व वन्यजीव प्रशासनाला सूचना दिल्यामुळे वन्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी हॉस्पिटल परिसरात पोहोचले व त्या बिबट्याला हॉस्पिटलच्या छतावरून खाली आणले. मात्र परिसरातील लोकांनी गर्दी केली असल्याने हा बिबट्या जवळच्या ड्रेनेज नालीमध्ये लपून बसला. त्यामुळे वनविभाग अजून त्याची बाहेर निघण्याची वाट पाहत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.